नमस्कार मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याजमाफी जाहीर. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर कर्जावरील व्याजमाफी ही तुम्हाला मिळणार आहे. या संदर्भातील पूर्ण शासन निर्णय आपण समजून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. अवेळी पाऊस व गारपीट अपघातग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 31 मार्च 2024 रोजी घेतलेला शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्यांबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 9/2/2023 रोजी पार पडलेल्या तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 5/9/2023 रोजी पार पडलेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेतपिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक 9/11/2023 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील 11,783 शेतकऱ्यांना 3 महिन्याच्या व्याजापोटी 271.46 लक्ष इतक्या रकमेचा प्रस्ताव शासनास सादरसुद्धा केला होता. त्यानुसार माहे फेब्रुवारी व मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेतपिकांचे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे जिल्हाधिकारी तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत, अशा रत्नागिरी जिल्ह्यातील अपघातग्रस्त शेतकऱ्यांना 3 महिन्याच्या व्याजमाफीची कमाल रक्कम ही 271.46 लक्ष अवेळी पाऊस व गारपीट अपघातग्रस्त पणन व वस्त्रोद्योग शासन निर्णयाच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी शासनामार्फत अदा करण्याबाबत 2.11 लाख एवढा निधी हा वितरित करण्याचा प्रस्ताव सहकार आयुक्त व निबंधक कार्यालयाने संदर्भ क्रमांक 4 मधील पत्रान्वये शासनास सादर केला आहे. सध्या निधी उपलब्ध नसल्याकारणाने 31/3/2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017साठी उपलब्ध असलेल्या निधीतून रुपये 2.11 लाख इतका निधी हा उपलब्ध करून देण्यात आला आहे.
योजनाद्वारे
त्यानुसार उपलब्ध करण्यात आलेला 2.11 लाख इतका निधी हा वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
द्वारे.
शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे, सन 2023-24 या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 अर्थसहाय्य या अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीतून उपलब्ध करण्यात आलेल्या 2.11 लाख इतका निधी हा रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी शासनामार्फत ही अदा करण्यासाठी अवेळी पाऊस व गारपीट अपघातग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील कर्जमाफी अर्थसहाय्य या लेखा शीर्षकांतर्गत वितरित करण्यास शासनाने आता मान्यतासुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील ह्या शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी व्याजमाफी असणार आहे. तर इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जर काही व्याजमाफी आली तर आपण त्यावर लगेचच व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.